बोगस खते बनवून शेतकऱ्यांना लुटणाऱ्या कंपनीची पाठराखण करण्याचा प्रयत्न, व्हॉइस रेकॉर्डिंग आली समोर. नाशिक. भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक विनोद नाठे यांना कृषी मंत्र्यांचा पीए असल्याचं भासवून सॉइल चार्जर खते बनविणारी कंपनीबद्दलचे अर्ज फाटे बंद करा असे सांगून बोगस खते बनवणाऱ्या बोगस कंपन्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न. बघा, भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक विनोद नाठे यांनी दिली सविस्तर माहिती, तसेच कॉल रेकॉर्डिंग ही आली समोर. बघा आणि ऐका सविस्तर.
कृषी मंत्री धनंजय जी मुंडे सरांचा पीए बोलतोय.
बोला ना, बोला ना दादा.
बर बर सर, काय मॅटर सॉईल चार्जर आपला?
सॉईल चार्जरचा?
हा.
अहो साहेब, आता 76 कंपन्यांचे लायसन्स रद्द झाले. त्या नाशिकमध्ये त्या कंपन्याच नाहीये.
बर.
कंपन्याच नाहीये आणि त्या गुजरातवरून काहीतरी मटेरियल आणता आणि महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये इथं त्यांच्या बॅगमध्ये भरून विकता आणि मग शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
हा.
आणि त्या
नुकसानचा रिपोर्ट आहे का तुमच्याकडे?
अहो, नुकसानच्या केसेस चालू आहे, कंझ्युमर कोर्टात केसेस चालू आहे. पण हे जे विकास पाटील वगैरे जे अधिकारी आहे ना, ते काय नावाला लायसन फक्त रद्द करता आणि नंतर ते पाकिट त्यांना पोहोचले का लगेच सुरू करता.
हा. हा. बरं, किती शेतकऱ्यांचं फेल गेलंय ते?
आता आपल्याकडे असे भरपूर शेतकरी आहे, पण आता सध्या 3 केस शेतकऱ्यांनी कोर्टात केसेस केलेले आहे.
किती? ठीक आहे, केलेत मग. आणि हजारो शेतकऱ्यांचे रिझल्ट आले, ते काय विषय आहे?
कोणतं काय रिझल्ट आले?
कशात पण आलेत ना रिझल्ट. आता मी आज अगोदर ती चौकशी केली, त्याच्यानंतर मी तुम्हाला कॉल केलाय.
हां. हां.
तर भरपूर शेतकऱ्यांना बोललो मी पर्सनली.
हां.
तर शेतकरी म्हणले केमिकल पेक्षा आणि बाकी गोष्टीपेक्षा खूप चांगले आहेत रिझल्ट आणि समाधानी आहेत शेतकऱ्यांचा मला रिस्पॉन्स भेटलाय.
साहेब ऐका.
हा. आणि प्लस दुसरी गोष्ट, ही गोष्ट माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे सरांच्या कानावर सुद्धा गेलेली आहे ही.
हां हां.
हा, त्यांनी मला आता पर्सनली बोलले की तुम्ही आता त्यांच्याशी बोला.
हां.
हा, तर मग कसं करायचंय?
नाही नाही साहेब, अहो जर त्यांचं इथं मॅन्युफॅक्चरिंगच नाहीये, ते उत्पादन सरकारने लायसन कशाला दिलं त्यांना?
हा. बर.
G2 कशाला दिलं? ओ फॉर्म कशाला दिलं? खतं निर्माण करायला. आणि ते खतं निर्माण करत नाहीये.
बर.
ते गुजरातवरून आणता, इथं बॅगमध्ये भरता आणि शेतकऱ्यांना विकता.
हा.
ही प्रोसेस कमी त्यांची चुकीची आहे ना.
आणि ते सेंद्रिय स्वरूपाचे आहेत ना, त्याच्याकडे नुकसान नाहीत ना?
नाही नाही नाही, कोण म्हटलं नुकसान नाहीये? अहो, जैव उत्तेजकामध्ये जर हेवी मेटल जर निघालं, अहो ते जीवितात सुद्धा हानी होऊ शकते. मग आपण नियम साहेब ऐका ना, साहेब ऐका ना, आपण जर शासनाने त्यांना लायसन दिले, G2 परवाना दिला किंवा ओ फॉर्म दिला, तो कशासाठी दिला?
काय काय मटेरियल, काय निघते मटेरियल? हा. हा. हा.
खतं निर्माण करायला. ते खतं निर्माण करत नाही ना, ते खतं निर्माण करत.
खतं जरी निर्माण करत नाही बघा, तरी आज त्यांची सर्व्हिस 550 रुपयाला शेतकऱ्याच्या दारात बॅग भेटती. आणि थोडा गुजरात साईडला शेतकऱ्याला म्हणजे
साहेब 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 साहेब, त्यांच्या यवतमाळला त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. 600 गोण्या अप्रमाणित सापडल्या.
हा.
आणि आता 15 दिवसाची गोष्ट आहे, त्यांच्या कंपनीमध्ये इकडचा जो उल्हास ठाकूर म्हणून आहे, विभागीय आयुक्त नाशिकचा, त्याने स्वतः रेड केली, तर तिथले खतं अप्रमाणित निघाले.
हा. हा. बर.
म्हणजे ते त्या बॅगवर जे प्रमाण देतात ते प्रमाण सापडत नाही. 90% ह्युमिक ऍसिड म्हणतात, ते 1, 1.5 आणि 2% सापडतं. हा, तपासण्या केल्यावर त्याच्यामध्ये ते प्रमाण भेटत नाही, मग शेतकऱ्याचं नुकसान होतं ना दादा.
एक मिनिट.
आणि आता जे व्हिडिओ आहेत ना त्यांचे, जे काय बाहेर व्हायरल होत आहेत व्हिडिओ, जे करतात ते त्यांचे बनवता, तर ते त्यांनी काय होतं, ते डिस्ट्रीब्युटर आहे, त्यांना 2 रुपये मिळतात त्याच्यात कमिशन म्हणून ते व्हिडिओ बनवतात. हा.
आज जवळपास सर डिस्ट्रीब्युटरला घेतलं होतं कॉन्फरन्सला, त्याच्यानंतर शेतकरी होते.
हम्म, हम्म,
डिस्ट्रीब्युटरचा विचार केला तर आज ते हमालीच्या दरात काम करतात, त्यांचं असं म्हणणं आलं. म्हणजे शेतकऱ्यांसाठी सेवा म्हणून काम चालू आहे डिस्ट्रीब्युटरचं.
हम्म.
दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की रिझल्ट यायलेत आम्हाला आणि आम्ही समाधानी आहे.
हा, हो. नाही नाही साहेब, मला माहिती आहे ना, मी आता महाराष्ट्रभर माझं शेतकऱ्यांसाठी काम आहे साहेब.
हा.
तुम्ही हा,
काय तुमचं काय, तुमचं काय काम आहे?
माझं काय काम आहे बघा, तुम्ही माझ्या फेसबुकवर जा, मी शेतकऱ्यांसाठी काय लढा लढतोय बघा.
हा.
माननीय धनंजय मुंडे साहेबांना मी 4 वेळा भेटलेलो आहे.
हा.
हा.
तेच मला बोलले, एकदा तुमच्याशी बोलून घ्या.
हा हा.
सगळे बोलते तुम्हाला मग.
ठीक आहे, मी साहेबांची भेट घेतो ना, मी मुंबईत येऊन पाहिजे तर भेट घेतो साहेबांची.
काय करा.
हा, साहेबांची भेट घेतो ना, मी येणारच आहे. मला पुण्यामधला जो <clears throat> RTOचा टुरिस्ट टॅक्सी 80,000 टुरिस्ट टॅक्सी वाल्यांचा एक विषय आहे, तर त्या संदर्भात मला यायचंच आहे.
हा.
मुख्यमंत्री साहेबांची अपॉइंटमेंट घेणार आहे आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये. हां.
चालतंय, मी तुम्हाला बोलतील आता, ते सांगू का सरांना मी?
हो हो, सांगा मला, मी भेटेल ना सरांना, काहीच अडचण नाही. त्यांना सांगा मला वेळ द्या, मी साहेबांना भेटतो येऊन मुंबईमध्ये.
चालेल चालेल, सांगेल मी सरांना.
हो हो, चालेल.
रिझल्ट येत आहेत तुमचे, जरी तीन शेतकरी म्हणताय तर त्यांचे 3,000 उभे आहेत.
नाही साहेब, नुसता 3 शेतकऱ्यांचा विषय नाहीये साहेब. माझा शेतकरी हा दिलदार आहे, तो नुकसान झालं की परत फिरकत नाही त्या कंपनीकडे, पण तक्रारी करत नाही साहेब. यांचे खतं 450 दुकान आहे महाराष्ट्रामध्ये, कुठेही जाऊन एखाद्या कृषी अधिकाऱ्याला सांगा ते सॅम्पल घ्या, प्रमाण निघाले तर मग सांगा आम्हाला. जे बॅगवर प्रमाण लिहितात ते बॅग त्या खतामध्ये सापडत नाही साहेब.
आणि हे मुळात मेन म्हणजे यांचा कारखानाच नाहीये, हे उत्पादन करत नाही, बाहेरून माल आणता इथं पॅकिंग करता यांच्या नावाने. म्हणजे यांनी पार्लेचे बिस्किट आणायचे आणि क्रॅक जॅकमध्ये भरून विकायचे, असं चालणार नाही साहेब. आपण परवाना यांना कशाला देतोय? आता सोन्याची सुरी झाली म्हणून कोणी गळा थोडी कापून घेणार आहे. यांनी यांचे नियम पाळले पाहिजे साहेब. हा,
आता तुम्ही म्हणजे तुम्ही एवढा भाग घेताय, विषय काय?
मी शेतकऱ्यांसाठी लढतोय, तुम्ही बघा ना, मग मी तेच म्हणतोय ना, मी शेतकऱ्यांसाठी काम करतोय.
ठीक आहे, चालेल. फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे ना?
हा, हो, शेतकऱ्यांसाठीच लढतोय मी.
चालेल चालेल. दुसरं नाही ना काय?
हो, दुसरं काय म्हणजे?
नाही, दुसरं काही नाही ना, फक्त पर्सनल तर नाही ना तुमचं, का फक्त शेतकऱ्यांसाठी आहे ना?
नाही नाही नाही, हो हो, माझं काय, माझं पर्सनल कोणीही कोणी माझा शत्रू नाही, कोणी माझा मित्र नाही. माझं एकच आहे की शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे म्हणून असं चुकीच्या गोष्टी थांबल्या पाहिजे. माझं त्यांना बघा साहेब, माझं त्यांना एकच विनंती आहे.
ठीक.
मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की त्यांनी स्वतः तिथं कारखाने उभारावे, त्याचे खतं निर्माण करावे आणि तिथं लॅब असाव्या, तिथं त्यांच्याकडे एक वैज्ञानिक असावा, त्याच्या तपासण्या व्हाव्या.
हम्म. हा. बरं.
ज्या ज्या बॅच बाहेर निघतात त्याचे बॅच नंबर नाही, काहीच नाही. काही नाही काही आणून माती, अहो 15-15 किलो एक एक गोणीत रेती निघती. हे कुठून आणायचं, भरून विकायचं, माझ्या शेतकऱ्याचं नुकसान होतं ना साहेब. मग त्यांनी प्रमाणित खतं विकावी, देश राज्यात नाही देशात विकावी. आनंद आहे. हा, उद्योजक आहे, त्यांनी व्हावं, खूप मोठं व्हावं. फक्त माझ्या शेतकऱ्याचे नुकसान होऊ नये यासाठी त्यांनी स्वतःचे जे काही नियम आपण G2 देतो, ओ फॉर्म देतो, त्याला बंधन आहे की तो त्यांनी निर्माण केले पाहिजे. हा, त्यांनी मग डिस्ट्रीब्युटरचा धंदा करावा. गुजरातच्या कंपनीचा आणता येतं ते गुजरातचं म्हणूनच यांनी फक्त मार्केटिंग करावी. म्हणजे उद्या नुकसान झालं तर आम्हाला गुजरातच्या कंपनीचा नरडं धरता येईल. अहो, हे यांच्या नावाने बनवता आणि यांचा कारखानाच नाही तिथं. नुकसान झालं जा विचारायचं कोणाला.
होईल, होईल, ते त्यांना पण बोलू आपण.
हा,
पण बोलू. आणि काम त्यांचं सेंद्रिय शेतीमध्ये बऱ्या प्रमाणात चांगलं आहे, रिझल्ट चांगले आहेत.
हो साहेब, ऐका ना आता.
आपलं तेच आहे की जास्त प्रोत्साहन सेंद्रिय शेतीला द्यायचंय.
<laughs> हो, सेंद्रिय शेतीला आणि त्यांनी सेंद्रिय शेत आहे का? अहो, ते ऍसिड टाकतात त्याच्यामध्ये, म्हणून तर म्हणतो ना त्यांच्या खतांच्या तपासण्या करा प्रत्येक याच्या.
ठीक आहे, तुमच्याकडे बाकी त्याच्या प्रूफ आहेत ना?
हो, आमच्याकडे आहे ना पुरावे ना त्यांच्याकडे, ते काय करतात ते आम्हाला सगळं माहिती आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तुमच्यापाशी ठेवा.
हा,
बघू, मी तुम्हाला एखाद्या दिवशी साहेबांची मीटिंग करतो अरेंज.
हो हो, साहेब सांगा ना, मी आता येणार आहे पुढच्या आठवड्यात मुंबईला. तुम्ही सांगा मला तुमचं काय नाव, मी नंबर सेव्ह करतो.
विषय मिटून टाकू. हा हा पीएचा नंबर आहे माझ्या, हा पीएचा नंबर आहे माझ्या पर्सनल नंबरवरून तुम्हाला मेसेज करतो मी.
मिटवायचं म्हणजे? बरं बरं बरं. काय झालं, गेली अनेक वर्षांपासून, म्हणजे गेली वर्षभरापासून नाशिक जिल्ह्यामध्ये जे काही बोगस कंपन्या खतं निर्माण न करता G2 licence काढून, फॉर्म ओ लायसन काढून खतं आणि औषधं लिक्विड बनवतात आणि शेतकऱ्यांना सर्रास विक्री करतात. म्हणून गेल्या 6 महिन्यापासून अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या. मी पाठपुरावा करतो महाराष्ट्र राज्य कृषी आयुक्त कार्यालय पुणे आणि त्याच पाठपुराव्याचं यश म्हणून 76 कंपन्यांचे लायसन्स रद्द झाले, G2 licence. आणि आता फॉर्म ओ लायसन पण आम्ही एका कंपनीचं रद्द करायला म्हणजे विभागीय कृषी आयुक्त नाशिक ठाकूर साहेब त्यांनी रेड केली तर तिथं ते अप्रमाणित खतं सापडले. त्याच कंपनीवर यवतमाळला गुन्हा दाखल झाला, 600 गोण्या अप्रमाणित सापडल्या. त्यांचे लायसन रद्द होतात, परत सुरू होतात. म्हणून आमचा पाठपुरावा हा पूर्णपणे तिथे सुरू आहे. असं असताना मला काल संध्याकाळी 10:30 वाजेला फोन आला आणि सांगितलं की माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री यांचा मी PA बोलतोय, संदीप फड नाव सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे काही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा काय विषय आहे, हजारो शेतकऱ्यांना फायदा होतो आणि तुम्ही 2-3 शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि तुम्ही ते लायसन रद्द करायला का मागे लागले, तुमचा त्याच्यात काय पर्सनल रोल आहे, तुम्ही हे करताय का, तुम्ही काय करता? त्यांना म्हटलं मी शेतकऱ्यांसाठी लढत असतो, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. तर त्यांनी हे काय चाललंय ते बंद करा म्हणे आणि मला स्वतः धनंजय मुंडे साहेबांनी, कृषी मंत्री महोदयांनी तुमच्याशी बोलायला सांगितलंय असं मला सांगितलं. तर मी त्यांना विनंती केली की मला मंत्री महोदयांबरोबर आम्हाला मिटिंग द्या, मला मुंबईला बोलवा, मी येतो. आता हा फोन करणारा संदीप फड नक्की कोण आहे? खरंच तो माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री महोदयांचा PA आहे का? आणि जर असेल तर मंत्री महोदयांच्या आदेशाने जर तो अशा बोगस कंपन्यांच्या पाठीशी जर ते उभे राहत असतील, ती माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांना मी या माध्यमातून विनंती करेल की महाराष्ट्रातला शेतकरी आधीच ह्या बेमोसमी पावसाने त्यात तुम्ही या शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव देत नाही, म्हणजे मेटाकुटीला आलाय आणि त्याच्यात जर तुम्ही या अशा बोगस खतं बनवणाऱ्या कंपन्यांच्या पाठीशी उभं राहत असाल तर हे खेदजनक आहे. मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. आणि जर हे फेक कॉल असेल किंवा कुणीतरी त्या कंपनीचा कुणीतरी याने जर तो PA म्हणून जर फोन करून जर धमकावला असेल तर माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी अशा चुकीच्या लोकांवर, फ्रॉड लोकांवर कारवाई करावी.
या संदर्भात आपण पोलीस स्टेशनशी संपर्क केला होता का?
नाही, माझी अशी धारणा आहे की कोणीही माणूस, आज सगळे स्मार्टफोन आहे, कॉल रेकॉर्ड होतात, त्यांना माहीत आहे. जर कोणीतरी सांगतोय की माननीय नामदार कृषी मंत्री महोदय धनंजय मुंडे साहेबांचा PA बोलतोय, स्वतःचं नाव सांगतोय, गाव सांगतोय, परळी वैजनाथ बीडमधून फोन होता आणि तो सांगतोय की मी संदीप फड आहे आणि मला मंत्री महोदयांनी तुमच्याशी संपर्क करायला लावला, तर मग आपण मंत्री महोदयांचा जर फोन आलाय तर मी त्यांची भेट घेऊन हे गाऱ्हाणं त्यांच्यापर्यंत मांडणार आहे की कोण आहे आणि तुम्ही अशा बोगस कंपन्यांची पाठिंबा का घेताय, शेतकऱ्यांचं नुकसान समजून घ्या.
तुम्ही तो कॉल रेकॉर्ड केलेला आहे का?
हो, कॉल माझ्याकडे येणारा जाणारा प्रत्येक कॉल, जेव्हा आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतो, शेतकऱ्यांसाठी लढतो, त्यामुळे नाविलाजाने आम्हाला ते कॉल रेकॉर्ड करावे लागतात.
तो कॉल माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
ठीक आहे, ते तुम्ही चॅनलला पुरवणार?
हो, नक्कीच. मी तो जर असं कोणी असेल तर तो पर्दाफाश झाला पाहिजे. कोणीतरी जर चुकीची कंपन्यांची पाठराखण करत असेल तेही समाजापुढे आलं पाहिजे, माझ्या शेतकऱ्यापुढे आलं पाहिजे. आणि जर कोणी असं चुकीचं मंत्री महोदयांचा पीए म्हणून कोणाला धमकावत असेल, कोणाला फोन करत असेल, असे तुरुंगात गेले पाहिजे, कारवाई झाली पाहिजे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.